नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. आज करणार आहे आम्ही भरीत आणि एक नवीन रेसिपी काहीच वगैरे नाही, जुनंच आहे. आता मी ठरवलं आहे की आपण जे बनवलं ते दाखवायचं आणि जे मी घरी जे बनवते तेच मी दाखवते. एका ताईनं कमेंट्स केली होती, काय गं तुझ्या घरी जे बनतं ते माझ्या घरी बनतं, त्यात काही नवीन आहे. आता तिच्या म्हणण्याचा उद्देश वाईट होता की चांगला होता ते मलाही नाही माहीत, तिचे बरोबरच आहे. आता जे माझ्या घरी बनतं ते मी दाखवते. आणि ब्लॉग दररोजचा ब्लॉग बनवणं हे काही म्हणजे सहज सोपं तर नाहीच आहे, कारण की दररोज दररोज नवीन काही टाकणार आणि नवीन काही दाखवणार हे आपण दाखवू शकत नाही. तर मी तिच्या म म्हणजे कमेंट्सला काही वाईट वगैरे म्हणणार नाही, कारण की तिची कमेंट्स हे चांगली आहे तिच्या म्हणण्यानुसार, की वाईट आहे मलाही माहीत नाही. पण ती म्हणत होती की तुझ्या घरी जे रव्याचं म्हणजे शिरा बनत आहे ते नवीन काहीच नाही आहे, म्हणजे जुनंच आहे. पण आपण जे डेली ब्लॉग टाकतो ते दररोजचं काय घडतं घरी काय नाही तेच टाकतो ना. तर मग मी जे नवीन काही बनणार आहे ते तर काही दाखवलं तरच ते व्लॉग बनेल किंवा म्हणजे काही असेल तर. आत्ता आम्ही बनवत आहे भरीत, तेही वांग्याचं. आता वांगे आमच्या घरचेच आहे, कारण की ते वांगे आता आमच्या घरीच झाडं पहिलेच मी लावलेले होते आणि ते झाडाला मस्त छान असे वांगे लागलेले होते. मग ते वांगे वाया जाण्यापेक्षा मिस्टर म्हणत होते की चला आपण काहीतरी भरीत बनवून टाकू. मग मी म्हटलं थांबा, भरीत बनवतच आहोत तर आपण थोडासा व्हिडिओ करून टाकू. मग मी म्हटलं तर ते म्हणत होते बरं तुझी इच्छा. तर मग मी नाही का थोडंसं त्यांनी वांगे कापून दिले, मग मी त्याला छान तळून घेतले, कारण की आपण नेहमी चुलीवर बनवत असतो. ही नवीन पद्धत त्यांनी मला शिकवलेली आहे. आणि हो, ते मला काही काही नवीन नवीन शिकवत असते, कारण की मला स्वयंपाकातलं काहीच मुळी जमत नाही आणि मी इंटरेस्ट पण घेत नाही. पण जमलं तर एखादी वेळेस छान जमतं, त्यांनी मला सांगितलं तर मी छान करून घेते, नाहीतर मला काही जमत नव्हतं. पहिलं पहिलं तर मला सा म्हणजे साधं साधा स्वयंपाक करता येत होता, ते पण चव बेचव काही मला समजत नव्हतं, तरी पण मी करतच होती. आता मी त्यांच्याकडून नवीन नवीन काही काही शिकत असते, कारण त्यांना खूप करा खूप काही माहीत आहे. त्यांनी काम केलं आहे हॉटेलमध्ये, तर त्यांना माहीत आहे काय बनवायचं कसं बनवायचं, तर ते मला शिकवत असतात. तर मग त्यांनी सांगितलं की असं तळून घे आणि मी तळून घेतलं. त्यांनी छान असं साल काढून दिलं वरून आणि त्याच्यासमोरची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे काय लागतं काय नाही. आणि मग आम्ही बनवली होती अंडा करी. डॉक्टरनी सांगितले होते मुलाला की अंडे खायचे, कारण की त्याच्या पायाला दुःख दुखते दुखते करत होतं. आता लहान वय आहे, डॉक्टर म्हणत होते की लहानपणीच त्यांना विटॅमिन डीचं ड्रॉप द्यायला हवं होतं, तर त्याचे पाय डी विटॅमिन दिलं नाही म्हणून दुखते की काय माहीत नाही. तर डॉक्टर म्हणत होते की अंडं दूध ते सगळं त्याला देत राहा. आता मुलं असे ऐकत नाही आपलं, आपण ज्यांना सांगितलं तर ते आपलं ऐकायला तयार नसते, कारण की त्यांना वाटते की दूध दूध पी म्हटलं तर दू दूधही पित नाही आणि अंडा खा म्हटलं तरी अंडाही खात नाही. म्हणून आम्ही ठरवलं आहे त्यांना त्याला अंडा देत देत जायचं, दररोज एकतरी अंडा त्याला खायला द्यायचं. म्हणून आम्ही इकडे बनवून घेतलं आहे भरीत. आम्ही दोघांनी ते स साल काढून घेतली वांग्याची छान.
आता कामाचा लोड इतका आला आहे की सगळे कामं करता करता, बाळाला बघता बघता म्हणजे नाकी नऊ येऊन जातं. काय करू काय नाही सुचतच नाही. आणि सुचवलंही तरी मिस्टर हात म्हणजे हातभार करतातच, तसं नाही काही नाही, ते हातभार करतातच, सांगतात असं कर तसं कर. आणि खरंच येतात, कामावरूनही आले तरी थोडं ना थोडं मदत करत असतात, मुलाला बघतात आणि तेवढ्याच टायमात मला म्हणजे मोठ्या मुलाची तयारी करून देतात, त्याला शाळेत नेऊन देते. हे त्याच्यामध्येच मला समाधान आहे. आणि खरंच खूप म्हणजे स याच्यामध्ये अडचणीत मला मदत करतात, कारण की बाळाला बघता बघता मला इकडे बघा तिकडे बघा होतं. त्यांनी सांगितलं मिरची तळून घे, मिरची तळून घेतले आणि त्यांच्या त्यांनी ते साल काढून घेतली. त्याच्यानंतरची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे. इकडे झालं आमचं भरीत तयार आणि इकडे आम्ही केलं होतं अंड्याची भाजी. अंड्याची भाजी बनवली, त्यांनी बारीक करून दिलं. भरीत तयार करताना त्यांनी ते बारीक करून घेतलं. त्यांनी बघ बघा कसं केलं आहे. मुलगा म्हणत होता मी बघ पकडतो आणि मी म्हणत होते मी पकडतो. तो म्हणत होता मी बनवून घेते व्हिडिओ, मी म्हणत होते मी बनवून घेते व्हिडिओ. आमच्या दोघांच्याही हात खेचाई खेचाईमध्ये हा व्हिडिओ थोडासा हललेला आहे. मग झालं आमचं भरीत तयार. त्याच्यानंतरची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे, नवीन काही सांगायची गरज नाही. आणि हे अंडा करी अंडा करी बनवली, कारण की अंडे खायची गरजच आहे मुलाला आणि आम्हाला पण. मग आम्ही इकडे अंडा करी बनवली आणि इकडे बनवलं होतं भरीत. मग चला भरीत आणि अंडा करी दोन्ही आम्ही खाऊन घेतो. त्या व्हिडिओमध्ये काही नवीन आहेच नाही, तुम्हाला रेसिपी माहीतच आहे कशी बनवायची. चला मग आम्ही खाऊन घेतो. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मला कमेंट्स चांगले करत राहा. चला बाय बाय.